तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज संध्याकाळी सुंदर अशी आपण अंड्याची रेसिपी बनवणार आहे, अंडा कढी. तर अंडा करी बनवताना मित्रांनो आपली आई बनवणार आहे अंडा करी. तर सुंदर असं बऱ्याच म्हणजे मला कमेंट आलते की बाबा तुम्ही अंडा करी बनवत नाही का, तर अंडा करी बी बनवतो मित्रांनो. तर आज संध्याकाळी अंडा करी आपल्या वाड्यावर बनणार आहे, तर नक्की पहा हा व्हिडिओ. एकदम सुंदर असा व्हिडिओ मी तुमच्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतोय. तर सुंदर अशी अंडा करीची आपली ही रेसिपी पूर्ण पहा मित्रांनो. आणि रेसिपी पाहण्याआधी आपल्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्रायबर केलं नाही त्यांनी लगेच सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि मला हा व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट मध्ये नक्की सांगा. तर चला पाहूया. तर आई काय वाटा घेतलंय वर,
हा, वाटा घेतले नाही काय?
काय काय घेतलंय?
वाटा घेतलं या सामान, कार्याळ, धन, हावरी
हा बर
बाजलाला येते वाटायला घेतले. आता वाटण झाले ते वाटायचं. कांदा टिसती, कांदा, खोबरा, लसूण.
बर. तर मित्रांनो इकडं आईने धन कार्याळ एकदम व्यवस्थित असं वाटून घेतलंय आणि कांदा, आणि इकडं बघा खोबरा आणि लसूण हाय घेतलाय.
इकडं भात.
भात मागाशी घातला होता का?
हा, हे काय भात घातलाय आता, झालाय, शिजलाय भात.
बर बर चालतंय.
ते अंडी उकडून ठेवलेली आहे.
अंडी उकाडली ते आता.
कुठे अंडे?
चाळणी खाली ठेवलं.
ठीक आहे,
बर ओके.
उकाडली ते अंडी. हे काय झालेच आता.
तर अशा प्रकारे सुंदर असं नियोजन आहे मित्रांनो आपल्या अंड्याच्या कालवणाचं बनवायचं. तर आईने अगोदर भात घेतलाय करून आणि इकडं वाटणाचं चाललंय. म्हणजे कसं अंडे तर शिजवून ठेवलेले, त्यामुळे वाटण महत्वाचं, अगोदर वाटायला लागतं नाही का?
भात खोबरा ती टिसती ना आता.
हा तेच तेच.
हे काय वाटण वाटलंय बिटलंय अंड्याच्या कालवणासाठी बनवती या. तोवर कालवण बनवती मग आणि गेली गुढी बांधायला, भाकरी टाकाय येईल आता माघारी.
तर अशा प्रकारे पाट्यावरचं वाटण सुंदर असं वाटून ताटलीत आईने ठेवलं या. तर आता पुढची प्रोसेस पाहूया. तर हो का, हे अशा प्रकारे वाटण बारीक वाटून घेतलं या आणि त्याच्यात ते पाणी जे आहे का नाही ते वाटणासाठी पाणी लागतं. तर इकडे घेतली बघा कढई. आता कढई व्यवस्थित चुलीवर तापली की लगेच पुढची प्रोसेस चालू करायची. तर त्यासाठी आमची आई लाकडं घालते चुलीत, बाबा जाळ आता तयार करायचा जाळ. ही आपली 3 दगडाची चूल म्हणजे 3 सिलेंडरचा गॅस.
इटा मांडल्या तार झाल्या तीन. काय आता तेल ओतून घेते.
आणि आली का गुढी बांधून?
आली.
चालतंय मग तवा घे धुवून.
आहे तवा धुतल्या.
हो का, अशा प्रकारे इकडं तेल गरम केलं या. आणि इकडं आपलं काय काय घेतलंय काय याला?
ही काय हळद, मीठ, मसाला.
हा बर
आता हे वाटण घेते आधी तळून.
ठीक आहे. तर आता जे मागाशी वाटलं होतं ते वाटण तेलात सोडलंय. आता त्यानंतर हळद, मीठ, मसाला टाकायचा, म्हणजे व्यवस्थित सुंदर असं तळून घेतलं की त्यात अंडी सोडायची ना.
हा.
बर
आता हळद टाकून घेते,
बर बर टाक.
मीठ टाकून घेते, तिखट टाकते आता.
तर अशा प्रकारे सुंदर असं आपल्या अंड्याच्या कालवणासाठी हे वाटून घेतलंय आणि मसाला, मीठ आणि जे वाटण वाटलेले ते तळून घेतलंय. त्यानंतर अंडी
आता अंडी सोडते ना.
अंडी सोडायची.
हा.
बर, तर अशा प्रकारे एक एक अंडा आईने सोडलंय. त्याच्यात 5 अंडी होती मित्रांनो, त्यातलं एका आकुबाईने खाल्लं आणि 4 अंड्याचं कालवण चाललंय बनवायचं.
बारकी अकोला दिलं ना एक बाबा.
अंडाकडी.
तर या अशा प्रकारे सुंदर असे अंडाकडी बनवायचं नियोजन चालू आहे.
अंडाकडी.
पाणी ओतून घेतलं.
हा तर ते मागाशी वाटणाचं पाणी होतं, ते वाटणाचं पाणी सोडलंय आता. अजून आता थोडंसं थंड पाणी सोडून घ्यायचं, म्हणजे झालं हे आपलं अंड्याचं कालवण तयार. तर इकडं अशाच प्रकारे मगाशी भात बनवून घेतला अगोदर. त्यानंतर आता अनुबाई भाकरी बनवील. अरे आप्पा, अंड्याचं कालवण चाललंय बनवायचंय. तर
मग आहे फाळका गाड्या तुमच्या आळीला.
आप्पा तिकून आलो बिराडा. आप्पा या.
होय फाळका आहे तुमच्या आळीला.
हा हाय हाय बसा.
बसतो.
ठीक आहे, हे घ्या की बसायला,
आयला पटकन आहे ना गुंडून आलो.
त्याला नाही काय अडचण. उक काढतोय मारण्याचं, काय पटक्याची गरज आहे आप्पा संध्याकाळची. बघा, अशा प्रकारे अंड्याचं कालवण आपलं तयार झालंय.
काय काय
आता उकळी फुटली की बाजरीची भाकर आणि अंड्याचं कालवण तडाखा लावायचा ह्याच्यावर बरं का.
काय राख?
अंडाकडी करते ते.
अंडा कडी.
हा.
आपाला सांग, आपाला.
जमात आपल्याला सांग तुझा.
काय केलं बाई? अंडा कडी होय.
तर अक्कूबाईने सुंदर असं सांगितलं, आमच्या इथं आज अंडा कढी बनवली आहे. काय बनवली अक्के? अंडा कढी. तर जसं आपल्याला जेवढं पाहिजे माणसाच्या हिशोबाने पाणी वाढवून घेतलं या. तर याला आता थोडी थोडी मवर फुटायला लागलाय. उकळी चांगली फुटली की उतरवून घ्यायचं.
मग पदशीरच झालं.
पदशीर.
हो.
असं केलं का सगळं वाटाण बिटाण वाटून बिटून सगळं केलं का म्हणजे मग चांगलं होतं मस्त अहो.
वांग्याच चाललं वाटतं, वांगे आणले.
आणू ही भांडी धुवून घे आणि ठेव तवावर, टाक भाकरी दोन.
तर अशा प्रकारे आईने कालवण खाली उतरवले मित्रांनो, व्यवस्थित अशी उकळी फुटली या.
पुन्हा गेलती का गायराई?
गुढी बांधाय गेली होती.
होय.
हो, कालवण काय केलं तू?
मी केले आई काय अंड्याचं कढी.
आम्ही केली आमटी, तोपल्याला ये घेऊन मग.
तर सुंदर असं आईनी अंडा कढी बनवली या. आणि इकडं अनुबाई आता भाकरीचा तवा आणि ती परात घेतली. तर अनुबाई आता भाकरी करील आणि भाकरी झाल्यानंतर लगेचच जेवाय बसायचं बरं का.
बस.
मामा गेल्यात घरी उरसाला. ते आता तिथं काम आलं, ते मामा थांबले ते घरीच. येते ना उद्या. ते मेंढरातलं करू लागत होती वाईस पाजणी वाघर देऊ गुढी गाडवा बांधस राहते आणि भात कालवण केलं तवर. आता भाकर घेते टाकून. दोन भाकरीचं पीठ मळलंय, तिथं एक उंडा आहे आणि एक परातीत थापाय घेतली का तर पटकीने गुरागतं. दोन भाकरीचं मळलं की तिकडे थापवत तर तवर तवा तापलाय लय. ही तव्यात टाकली की तवर ते थापून घ्यायला गावतो. तवा लय तापलेला असतो, पटकीने उरागतो. उरकायसाठी काय करते, दोन भाकरीचा तीन भाकरीचा आपल्याला पाहिजे ना असा मळून घ्यायला लागतं पीठ. एवढं घेतले आपलं मळून. हा, आणि हे चिलटा आलेली काढून द्या. अशी गोल थापून घेतली आहे भाकर, आता तव्यात टाकणार.
अगदी मस्त बाकीत भाकर भाजणार आता बाबा.
हा.
त्याला काय टेन्शन नाही.
तर अशा प्रकारे मित्रांनो सुंदर अशी गोल भाकर
पाणी लावून घे.
हा.
अनुबाईनी एकदम तवा भरून केली बरं का. आणि महत्वाचं म्हणजे मला एक आश्चर्याची गोष्ट वाटते मित्रांनो, सगळ्याच म्हणजे आपल्या माता माऊली आहेत, म्हणजे ज्या बाया आहेत ह्या भाकरी करण्याचं त्यांचं टॅलेंट असं आहे की आता ही भाकर तुम्ही पाहू शकता बराबर तव्याच्या मध्यभागीच टाकली बरं का, थोडी सुद्धा साईडला नाही गेली आणि थोडी सुद्धा इकडं नाही तिकडं नाही झाली. म्हणजे कसलं टॅलेंट असेल जबरी आपा.
वक्की वक्की तेल या.
तस नडी.
तीन भाकरी केल्या ताई, ही चौथी भाकर थापते आता. झाल्याच भाकरीच, आता जेवाय बसते. हे काय असं पीठ हे मळून घेतलं की काय अशी गोल थापायची, अशा भाकरी करायला लागते व्यवस्थित. आता भाकर तयार झालीच म्हणायचं. आपण किती पातळ चपाती सारखी केली तर काय मोडत नाही भाकर, काय नाही. ही काय अशी आता पातळ भाकर थापून घेतली, मोडत नाही काय नाही, सवय. आता भाकरी झाली. तुम्ही जेवायला हो का? ताट केलंय मी जेवायला तुम्हाला.
बर बर, वाढ वाढ, जेवाय बसतो मी.
हा, घ्या बसून.
तर सुंदर असं एकदम झणझणीत असं आपल्या आईने बनवलंय मित्रांनो अंड्याचं कालवण. अनुबाईने भाकरी केल्यात बाजरीच्या. तर एक नंबर जेवण आपलं आज झालं या. तर बाजरीची भाकर आणि अंड्याचं कालवण मित्रांनो आता जेवाय बसतो, तर तुम्ही बी या जेवायला. तर अशा प्रकारची आजची ही अंडा कढी तुम्हाला कशी वाटली मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर मी चांगल्या प्रकारे बाबा आणायचा प्रयत्न करेल मित्रांनो. फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या आणि सपोर्ट करीत राहा मित्रांनो. जसा आतापर्यंत केला आणि आता करत आहात तसाच सपोर्ट राहू द्या. खरंच तुमचा मी आभारी आहे. तर पुन्हा एकदा या जेवाय मित्रांनो, बसतो जेवायला बरं का. रस्सा तर एक नंबर झालाय बरं का, एकच नंबर. हा, आमच्या आईच्या हाताला इतकी चव आहे की जगाच्या पाठी कुठल्याच हॉटेलला चव नाही इतकी चव आहे.
त्यांना जेवायला वाढलंय, मग आपल्याला घेतलंय. हे काय घासच घेते. भांडी घासायच्यात. सकाळचं लवकर उठायला लागतं. तर वाज पाण्याचं अडचणच आहे, लांब आणायला लागतंय पाणी.